हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा ह्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. तर मी ब्लाऊज शिवलेला आहे बघा, प्रिन्सेस कट शिवलेला आहे आणि पाठीमागे गोलगळा आणि पुढून पण चौकोनी शिवलेला आहे. पण हा ब्लाऊज मुख्यतः म्हणजे बेचाळीस, जवळजवळ साडे बेचाळीस छातीचा ब्लाऊज आहे. फुल बस्ट बेचाळीस आहे आणि कंबर छत्तीस आहे. बघू शकता खूप मोठा ब्लाऊज आहे हा. आणि तर कसा बसवला कसा शिवला तोच मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर बघू शकता खूप मोठा ब्लाऊज आहे हा. चौकोनी गळा, कुठून पप असे टाकलेले आहेत कप्स वगैरे आणि पाठीमागून गोल गळा ठेवलेला आहे बघा आणि नॉड बसवलेले आहे एक. तर ह्याला कापडच नाही उरलं म्हणून नॉड आपण वेगळ्या कलरची लावलेली. त्याच्यानंतर स्लीव्हजला बघा असं लटकन वगैरे लावलेले आहेत आणि इथं छोटासा पप घेतलेला आहे, इथं छोटासा पप घेतलेला आहे जेणेकरून ही स्लीव्ज असे दिसेल. नॉर्मल पप ठेवलेला आहे. तर बघू शकता खूप सुंदर अशी ही स्लीव्ह झालेली आहे आणि ह्याला लटकन लावून वगैरे ही खूप सुंदर ब्लाऊज झालेला आहे. कारण एवढ्याच फुल बस्ट साईजचा मी अजून ब्लाऊज कधी शिवला नव्हता, तो फर्स्ट टाइमच शिवलेला आहे. मला थोडीशी भीती वाटत होती शिवताना की चुकेल वगैरे काय, पण नाही बरं का, व्यवस्थित झालेला आहे ब्लाऊज, चुकला वगैरे काही नाही. तर याच्यासाठी मला कप्स पण बेचाळीसचे नाही भेटले, चाळीसचे नाही, शेवटी अडतीसचे भेटले मला. मग मी अडतीसचे लावलेले आहेत. बघू आता तिला कसा बसतोय फिटिंगला. आणि फिनिशिंग म्हणताल तर खूप फिनिशिंग म्हणताल तर खूप सुंदर अशी फिनिशिंग आलेले आहे. आणि ब्लाऊज पण एकच नंबर झालेला आहे बघा. आतून दाखवते मी तुम्हाला उघडून. आतून बघा असे कप्स वगैरे टाकलेले आहेत मी त्याच्यात आणि फिनिशिंग खूप सुंदर आलेलं आहे. इथे पण मी कॅनव्हास टाकलेला आहे जेणेकरून जेणेकरून फिनिशिंग व्यवस्थित वाटेल. कारण आणि इथं पण मेन म्हणजे हे दीड इंचाचं ठेवलेलं आहे मी, कारण कस्टमरनेच तसं सांगितलेलं होतं. कमी साहित्यामध्ये बनवलेलं आहे. तर कसा वाटला हा ब्लाऊज नक्की कमेंट करून. असा छानशी ब्लाऊजची व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा.